गेल्या 2.5 वर्षातील अस्वच्छता साफ करतोय, मुख्यमंत्री शिंदेंचा ठाकरे गटाला टोला. तर 2024ला कचऱ्याच्या डब्यात कोण जाईल ते कळेल, राऊतांचा पलटवार. डीपीडीसीच्या बैठकीत महायुतीतील आमदारांच्या निधी वाटपाचं सूत्र ठरलं. चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा केल्याची अजित पवारांची माहिती. नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळ्यातील दोषी सुनील केदार यांचा रुग्णालयातला मुक्काम वाढला. छातीत दुखू लागल्यानं आणखीन काही दिवस रुग्णालयातच मुक्काम. कोरोनाच्या नव्या JN.1 व्हेरियंटमुळे आवाजही जाण्याची भीती, नवीन संशोधनात धक्कादायक खुलासा. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. सलग सुट्ट्यांमुळे प्रवासाला निघालेले लोक अडकले वाहतूक कोंडीत. आणि आज मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. हार्बरवर पनवेल ते वाशीच्या दरम्यान लोकलची वाहतूक बंद.